लातूर ही एक अशी भूमी आहे की ज्यांनी या MAHARASHTRAला खूप मोठ्या प्रमाणात नेतृत्व दिलं. आपल्याला कल्पना आहे, या ठिकाणी चाकूरकर साहेबांचा उल्लेख झाला. चाकूरकर साहेबांचं जर आपण एकूण राजकीय आयुष्य बघितलं तर ज्या प्रकारे नगराध्यक्षापासनं तर लोकसभेच्या अध्यक्षापर्यंत आणि MAHARASHTRAतल्या मंत्र्यापासनं देशाच्या गृहमंत्र्यापर्यंत त्यांनी ज्या पद्धतीनं कारभार चालवला, राजकारणामध्ये अशा प्रकारचे लोक हे आपल्याला विरळ दिसतात. त्याचप्रमाणे शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब असतील किंवा ज्यांनी या लातूरला एक वेगळी ओळख दिली ते माजी मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख असतील. खऱ्या अर्थानं विलासरावजी देशमुख एक असं नाव आहे की जे पक्षाच्या पलीकडे ज्या नेत्यांचा आपण या MAHARASHTRAच्या जडणघडणीमध्ये मोलाचा वाटा आहे म्हणून ज्यांचा आपण आदर करतो, त्यातलं एक प्रमुख नाव हे विलासराव देशमुखांचं आहे. हे सांगताना मला या ठिकाणी कुठलाही संकोच नाही. आणि म्हणून दोन दिवसापूर्वी या ठिकाणी काही गोंधळ तयार झाला, काही कन्फ्युजन झालं. आमचे अध्यक्ष या ठिकाणी आले होते, ते बोलत असताना त्यांना त्या ठिकाणी हे सांगायचं होतं की राजकीय दृष्ट्या आपल्याला नवीन रेकॉर्ड तयार करायचा आहे, पण कदाचित त्यांचे शब्द हे चुकीच्या पद्धतीने गेले असतील, त्याबद्दल त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. पण मी जाहीरपणे सांगतो, काँग्रेस पक्षाची आमची लढाई असली तरी विलासराव देशमुखांबद्दल आम्हाला नितांत आदर आहे. या MAHARASHTRAतलं एक महत्त्वाचं नेतृत्व ते आहे. आणि हे लातूर ज्यांची जन्मभूमी नव्हती पण तरी कर्मभूमी होती, असे आमचे नेते गोपीनाथरावजी मुंडे यांचंही स्मरण या निमित्ताने लातूरकरांसोबत केलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की या भूमीमध्ये नेतृत्व तयार करण्याचा एक गुण आहे आणि म्हणूनच आजही आपण पाहतो मंचावर बसलेली जी आपली नेते मंडळी आहे या प्रत्येकाने अतिशय चांगल्या पद्धतीनं या लातूर शहराच्या आणि लातूर जिल्ह्याच्या विकासाकरता या ठिकाणी काम केलं. खरं तर बंधू भगिनींनो, आता या ठिकाणी महानगरपालिकेची निवडणूक आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी डॉक्टर अर्चनाताई पाटील यांनी ज्या प्रकारे लातूरमध्ये एक प्रचंड मोठी लढत दिली, विजयाच्या जवळ पोचल्या होत्या, थोडक्यानी राहिल्या, पण आता ती कसर लातूरकर या महानगरपालिकेच्या निवडणुकीत भरून काढल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला पूर्णपणे आहे. मला आजही तो दिवस आठवतो, अकरा एप्रिल दोन हजार सोळा, त्या दिवशी संभाजीराव आपल्याला रेल्वेने लातूरला पाणी आणावं लागलं होतं आणि त्यावेळी आपण ठरवलं की आज आपल्याला लातूरला रेल्वेने पाणी आणावं लागतंय, पण या संकटातून आपल्याला संधीमध्ये त्याचं रूपांतर करायचं आहे आणि पुढच्या काळामध्ये या ठिकाणी लातूरमध्ये परत कधीही आपल्याला रेल्वेने पाणी आणावं लागू नये या दृष्टीनं आपल्याला काम करायचं आहे. आणि मला आनंद आहे की त्या माध्यमातनं वेगवेगळ्या योजना आपण केल्या. जलयुक्त शिवारपासनं तर या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या योजनेपर्यंत अनेक योजनांना आपण त्या ठिकाणी चालना दिली. खरं म्हणजे तुम्ही जे या ठिकाणी बोललात ना संभाजीराव, लातूरच्या प्रत्येक घरामध्ये नळ उघडल्यानंतर दररोज शुद्ध पिण्याचं पाणी आलंच पाहिजे या दृष्टीनंच आपण सगळं नियोजन केलं. ही गोष्ट वेगळी आहे की मध्यंतरी सरकार गेल्यानंतर आपण केलेलं नियोजन हे बासनात गुंडाळण्यात आलं, पण चिंता करण्याचं कारण नाही, पुन्हा सरकार आलं, आता आपण त्याला चालना दिली आहे. आपल्याला माहिती आहे की जवळपास दोनशे एकोणसाठ कोटी रुपयाची योजना लातूरकरता आपण मंजूर केली, बावीस टक्के कामही त्याचं पूर्ण झालेलं आहे. धनेगाव धरणापासनं हरंगुळ जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत नवीन मुख्य पाईपलाईन असेल, त्यातनं आपण पाणी पुरवठा करणार आहोत. आणि आता या महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर याच्या दुसऱ्या टप्प्यालाही मान्यता मी देणार आहे.
त्यामुळे पुढच्या काळामध्ये या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असणार नाही. मी कोणावर टीका करण्याकरता या ठिकाणी आलो नाही, पण काही लोकांनी अशा प्रकारे या ठिकाणी वचनं दिली होती की निवडणुकीत निवडून आल्यानंतर शंभर दिवसात पाणी देईल, नाहीतर राजीनामा देईल. त्यांनी पाणी दिलं नाही आणि राजीनामाही दिला नाही. पण आपल्याला त्यांच्याबद्दल काही म्हणायचं नाही, मी कोणावर टीकाच करत नाही. मी तर विकासाबद्दल बोलण्याकरता या ठिकाणी आलो आहे. आज आपण बघा, माननीय मोदी साहेबांनी ज्या प्रकारे दोन हजार चौदा नंतर शहर विकासाच्या योजना आणल्या, त्यामुळे आज शहरं बदलत आहेत. जवळजवळ सत्तर वर्ष आपल्या देशामध्ये एक राज्यकर्त्यांची भूमिका होती की भारत हा गावांमध्ये राहतो, गावांचा विकास म्हणजे देशाचा विकास. संकल्पना बरोबर होती, कुठेही चूक नव्हती. पण त्याचवेळी आपल्या राज्यकर्त्यांना हा विसर पडला की भारतामध्ये शहरं देखील आहेत, शहरांमध्ये लोक राहतात, शहरांमध्ये राहणारी जी लोकं आहेत त्यांनाही आपल्याला सुखसोयी द्याव्या लागतील. शहरातला गरीब, शहरातला मध्यमवर्गीय याचाही विचार करावा लागेल. पण कुठलंही नियोजन आपण केलं नाही. परिणाम काय झाला बघा, गावाकडनं लोक शहरामध्ये येत होते, शहराची लोकसंख्या वाढत होती, नियोजनाअभावी ज्याला जिथे जागा मिळेल तिथे तो बसत होता, अतिक्रमण होत होती, झोपडपट्ट्या बसत होत्या, मग पिण्याच्या पाण्याच्या समस्या तयार झाल्या, मग घनकचऱ्याचा प्रश्न निर्माण झाला, नालीमधनं गटारी व्हायला लागली, दुर्गंधी, मच्छर अशा पद्धतीची शहरांची अवस्था झाली. तेच पाणी विहिरीत जायला लागलं, तेच नदीत जायला लागलं, तेच आपल्या तलावात जायला लागलं, जलस्रोत प्रदूषित झाले. पण शहरांकरता कुठल्याही योजना नसल्यामुळे शहरं ही बकाल होऊ लागली. ज्या शहरांकडे लोक आशेने पाहत होते, आपलं कल्याण करण्याकरता आले होते, तीच शहरं कुठल्या तरी बकाल अवस्थेत जाताना आपल्याला पाहायला मिळाली. पण दोन हजार चौदा साली मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाल्यानंतर मोदीजींनी सांगितलं, गावाचा विकास तर महत्वाचा आहेच, पण शहराचा विकास देखील तेवढाच महत्वाचा आहे. कारण देशाच्या जीडीपीच्या पासष्ट टक्के जीडीपी हा शहरात तयार होतो. लोक शिक्षण, आरोग्य आणि रोजगाराकरता शहरामध्ये येतात. येणाऱ्या लोकांकरता, गरिबांकरता, मध्यमवर्गीयांकरता इन्फ्रास्ट्रक्चर तयार करावं लागेल, त्यांच्याकरता सोयी तयार कराव्या लागतील, पिण्याचं पाणी, गटारी, रस्ते, त्या ठिकाणी घरांची व्यवस्था, या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. आणि म्हणून देशाच्या इतिहासामध्ये सत्तर वर्षानंतर मोदीजींनी पहिल्यांदा शहराकरता, शहराच्या विकासाकरता योजना तयार केल्या, ज्यामध्ये स्मार्ट सिटीची योजना असेल, अमृत भारत शहरांची योजना असेल, ज्यामध्ये स्वच्छ भारत शहरी मिशन असेल, ज्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना शहरी असेल, अशा अनेक योजनाच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये हे शहरांकरता देणं सुरू केलं. एकट्या MAHARASHTRAचा जर विचार केला ताई, तर पन्नास हजार कोटी रुपये MAHARASHTRAतल्या शहरांना मोदीजींनी या ठिकाणी दिले आणि शहरं बदलायला लागली.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.